राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्रशासकीय माननीय रवींद्र पवार साहेब यांनी वॉर्ड क्रमांक 153 मध्ये घरोघरी तसेच विविध गणेश मंडळांना भेट दिली. माजी नगरसेवक अनिल पाटणकर, माजी नगरसेवक आशाताई मराठे, सुभाष मराठे, राजेंद्र नगराळे यांनी भेट घेतली. काँग्रेसचे नेते त्यासोबत उपस्थिती मुबारक खान, Mumbai उपाध्यक्ष दीपक सावंत, चेंबूर तालुका अध्यक्ष संजय कांबळे, अणुशक्ती नगर तालुका अध्यक्ष इंदर जैन, Mumbai सचिव अजय कायल, Mumbai सचिव जितेंद्र शिंदे, Mumbai सरचिटणीस एन कांबळे, Mumbai सहसरचिटणीस भालचंद्र पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शंकर कडव, नवाकाळ उपसंपादक संजय कोळी, चेंबूर तालुका अध्यक्ष युवक वॉर्ड अध्यक्ष भालचंद्र दळवी, महादेव शिंदे, जगदीश दहिया, रितेश पवार, तालुका कमिटी आकाश जाधव, लीना मस्के, लता घाडके, वॉर्ड कमिटी संदेश मोहिते, गीता कदम, वनिता गुडेकर, सायली पेडणेकर, अनिता बागुल, योगिता भुजबळ आदी मान्यवर उपस्थित होते.
गणेशोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दीपक सावंत आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे चेंबूर तालुका अध्यक्ष यांच्या घरच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही चेंबूरमधील सर्व कार्यकर्ते प्रत्येक वर्षी या ठिकाणी येत असतो. हा गणेशोत्सव सोहळा दीपक सावंत आणि संपूर्ण त्यांचा परिवार अत्यंत भक्तिभावाने साजरा करत असतो आणि त्यांच्या भक्तिभावामध्ये त्यांच्या गणेशाच्या चरणी विनम्र होण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी येत असतो. आज आपल्या देशातच नव्हे तर जगभरातील अनेक ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणावर पार पाडला जातो आणि गणेशजी ही एक विद्येची देवता, त्याचप्रमाणे सुख निर्माण करणारा आणि दुःख हरण करणारा हा गणेशांचा एक प्रकारचा ठाम विश्वास लोकांच्या गणेशांच्या प्रती लोकांचा असतो आणि त्याच भावनेतून सर्व लोक गणपतीकडे मागणी करतात की हे गणराया, सर्वांना सुखात ठेव, सगळं समृद्धी नांदू दे, देशाची भरभराट होऊ दे, अशा प्रकारची भावना ही सर्वत्र लोकांच्या मनामध्ये असते. आज Mumbai शहरामध्ये तर हा प्रचंड मोठा उत्साह असतो. Mumbai चा गणेशोत्सव बघण्यासाठी देश विदेशातून लोक या Mumbai शहरामध्ये येत असतात आणि एक आनंदाचं वातावरण या 10 दिवसामध्ये संपूर्ण शहरामध्ये असतं आणि मोठ्या भक्तिभावानं हा गणेशोत्सव साजरा केला जातो. आज सावंत कुटुंबीय आमचे दीपक सावंत, त्यांच्या पत्नी, मुलं आणि त्यांचे सर्व नातेवाईक यांना भेटण्याचा योग या दिवशी सर्व आम्हा कार्यकर्त्यांचं एक मिलन या दिवशी होत असतं, त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आलेले आहेत. आमचे या ठिकाणी मुबारक भाई आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्याचप्रमाणे आमचे सुभाषराव मराठे जे आहेत, या ठिकाणी आशाताई मराठे आहेत. या ठिकाणी चेंबूरच्या जवळच अणुशक्तीनगरचे तालुका अध्यक्ष सन्माननीय संजय कांबळेजी, इंदर जैन आणि सगळे आमचे वॉर्ड अध्यक्ष वगैरे सगळे आम्ही या ठिकाणी सहभागी आहोत. आणि आम्ही सर्वजण अत्यंत विनम्र भावे गणेशांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही सर्वजण गणेशाकडे मागणी करतो की हे गणराया, सर्वांना सुखी ठेव, सर्वांना आशीर्वाद दे आणि सर्वांना एक सद्बुद्धी देऊन सर्वांचं कल्याण करण्यासाठी प्रेरणा दे, अशा प्रकारची आपण विनंती करूयात.
राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय चेंबूरचे नेते सन्माननीय रवींद्र पवार साहेब आणि त्यांचे पूर्ण टीम, चेंबूर तालुका तालुक्याचे अध्यक्ष दीपक सावंत यांच्या घरी दरवर्षी आम्ही इथे दर्शनासाठी येत असतो. राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. मलाही त्यांचं आमंत्रण होतं. आम्हीसुद्धा दरवर्षी काय इथे देवाचं दर्शन घेण्यासाठी, गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येतो. आणि एवढ्याच गणपती बाप्पाच्या चरणी एवढंच सांगेल की देशावरचं जेही संकट आलेलं आहे ते सर्व विघ्नहर्ता तू घेऊन जा आणि आमच्या सर्व देशांना सुख समृद्धी लाभो, एवढीच गणपती बाप्पाचरणी विनंती करते, प्रार्थना.
आज आमच्या इथं सत्यनारायणाची पूजा आहे आणि आमचे साहेब जे रवींद्र पवार साहेब हे गेल्या 25 वर्षापासून आम्ही मला चाळीमध्ये राहायचो, तेव्हापासून साहेब आमच्या गणपतीला येतात. मराठीताई पण येतात, मराठे साहेब येतात, सगळे कार्यकर्ते आज माझ्या घरी येतात. मी सगळ्याचा आभार मानीन, कारण साहेबांमुळे आम्ही इथपर्यंत आज गेलो. आणि साहेब दरवर्षी न चुकता माझ्या कार्यक्रमाला मुबारका साहेब, जैन साहेब सगळे येतात आणि असेच येत राहू दे.
आम्ही याही वर्षी माझे सहकारी, माझे जवळचे मित्र दीपक सावंत साहेब, चेंबूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या या पूजेनिमित्त आम्ही दरवर्षीच येत असतो आणि त्यानिमित्ताने चेंबूर परिसरातील, आमच्या अणुशक्तीनगर परिसरातील पक्षाचेच नव्हे तर दीपक सावंत साहेबांचा इतरही पक्षातला मित्रपरिवार आम्ही सगळे एकत्र येत असतो आणि मी या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो.
सत्यनारायण की पूजा हमारे मित्र, हमारे चेंबूर तालुका के अध्यक्ष दीपक सावंत जी ने रखा और हर साल हम लोग यहाँ पे आते हैं और ये साल भी हमारे सभी साथी यहाँ पे पवार साहब के साथ में यहाँ पे आशा मराठे जी हैं, मराठे साहब हैं, संजय कांबले हैं, इंद्र जैन हैं, हमारी सारी बहनें हैं, सब लोग मिल कर करके आज गणेश जी का आशीर्वाद लेने के लिए हम लोग यहाँ पे आए हैं और हम भगवान से प्रार्थना करते हैं कि सभी लोग सुख समृद्धि के साथ में रहें, साथ में मिलजुल करके रहें, देश के भविष्य के लिए और देश की जनता के लिए, सबके लिए हम प्रार्थना करते हैं। धन्यवाद।
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।